31 ऑगस्ट हा भटके विमुक्तांचा स्वातंत्र्य दिन म्हणून शासनाने घोषित केल्यामुळे भटके विमुक्त आदिवासी संयोजन समिती महाराष्ट्र सोलापूर यांच्या वतीने भटके विमुक्त दिनानिमित्त सांस्कृतिक रॅली काढण्यात आली. भटके विमुक्त समाजातील बहुरूपी, मर्याईवाले, डोंबारी, नंदीवाले, वैदू, नाथपंथी, डवरी, गोसावी आदी समूहातील आपापल्या पारंपरिक वास्तव वेशभूषेमध्ये या रॅलीत सहभागी झाले. रॅलीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. रॅलीमध्ये सरकारकडे नागरिकत्वाचे विविध पुरावे गृह चौकशीच्या आधारे द्या, भटक्या विमुक्त समाजातील स्वतंत्र मंत्रालय व मंत्री असावे, सरकारी जमिनीवरील अतिक्रमित जमिनीचे नियमितीकरण करून भूमिहीनांना जमीन देण्यात यावी, रूढीग्रस्त भटक्या विमुक्त समाजासाठी जो स्थलांतरित होत असतो त्यांना शासनाने ओळखपत्र द्यावे आदी मागण्या घेऊन ही संस्कृती रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून पूनम गेट जिल्हा परिषदेसमोर आल्यानंतर भटके विमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने ठराव वाचण्यात आला. या ठरावामध्ये शासनाचे आभार मानण्याचा ठराव करण्यात आला. त्यानंतर महादेवी विभुते, सुनीता मर्याईवाले, शांताबाई विभुते, मल्लेश सूर्यवंशी, शहाजी गढिरे, यशवंत फडतरे यांनी भटक्या विमुक्त समाजाच्या व्यथा भाषणातून मांडल्या. यावेळी देवेंद्र सैनसाकडे, मळेप्पा शरणप्पा पुजारी, विजय शिंदे, यल्लप्पा तेली, गोविंदा सितारे, सोपान पवार, बाबासाहेब शेळके, मुतप्पा भारती, मल्लेश इपोळे, सुनीता शेळके, रमेश शिंदे, मारुती मर्याईवाले, सुनील डांगे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. रॅली यशस्वी करण्यासाठी मल्लेश सूर्यवंशी, विजय शिंदे, यशवंत फडतरे, रोहिणी गायकवाड, धनलक्ष्मी देशमाने, सुषमा कांबळे, मारुती मर्याईवाले, केवळ फडतरे, कपिल शंखे यांनी परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी janatarajya news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.